डाळ तांदूळ न भिजवता न दळता अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारा मस्त असा नाश्ता, ते म्हणजे जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळी. आंबोळी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होते. यासाठी वेगळे डाळ तांदूळ भिजवण्याची अजिबात गरज नाही. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आज मी तुम्हाला अगदी सोपा असा नाश्त्याचा एक प्रकार दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ घ्या. हे नॉर्मल आपलं भाकरी करताना जे पीठ वापरतं तेच आहे. त्यामध्ये पाव कप रवा घालून घ्या. तुम्ही रवा कोणताही घातला तरी चालेल, जाड किंवा बारीक. आता त्यानंतर 3 टेबलस्पून आपल्याला इथे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्या. इथे 1 चमचा साखर घालून घ्यायची आहे. अर्धा कप इथे मी ताक घेतलं आहे. तुम्ही दह्याचा वापर केला तरी चालेल. दही घेणार असाल तर 2 ते 3 चमचे बास होतं. आता त्याच कपाने आपल्याला इथे 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी मोजक्या साहित्यात हा नाश्ता आपला पटकन असा तयार होतो आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. आता ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि तुम्ही बघा त्याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर पीठ घट्ट वाटत असेल तर आणखी थोडंसं अगदी पाणी तुम्ही घालू शकता, पण मला इथं हे प्रमाण आहे ते बरोबर आहे. आता आपण ह्याच्यावरती प्लेट झाकून एक 5 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे आपला रवा आहे तो चांगला भिजेल. 5 मिनिटांनंतर आपलं पीठ आहे ते थोडंसं भिजलं जाईल. त्यानंतर आपल्याला लगेच इथे 3 ते 4 चिमूट बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेला तुम्हाला आंबोळी बनवायची आहे त्यावेळेलाच तुम्ही सोडा घालून घ्या. त्यानंतर लगेच मिक्स करून घेऊया. एकीकडे आपल्याला डोशांचा तवा आहे तो गरम करायला ठेवायचा आहे. तवा हलकासा गरम झाला की आपल्याला त्याच्यावरती 2 पळी तयार मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे व पळीने एकसारखं तुम्ही जाड किंवा पातळ कसंही पसरू शकता. गॅसची फ्लेम इथं लोच ठेवा आणि तुम्ही बघा आपल्या आंबोळीला लगेच असं जाळी सुटत आहे. थोडंसं वाफवल्यानंतर आपण त्याच्यावरती बटर, तेल किंवा तूप काही वापरलं तरी चालेल. शक्यतो तुपाचा वापर करा, त्यामुळे आंबोळी आहे ती टेस्टी लागते. लहान मुलेही आवडीने खातील. सकाळच्या धावपळीच्या वेळेत हा पटकन असा नाश्ता आहे तो तयार होतो.
आणि तुम्ही वाटल्यास तर दोन्ही साईडनेही भाजून घेऊ शकता. आणि बघा, अगदी मस्त असा जाळीदार आंबोळी आपली तयार झाल्या. अशाच प्रकारे मी दुसरी आंबोळी तुम्हाला काढून दाखवते. आणि तुम्ही ही आंबोळी खोबऱ्याच्या चटणीसोबत, सॉससोबत एन्जॉय करू शकता. अगदी मस्त अशी लागते. मी इथे तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलही लावलं तरी चालेल. हे बघा, कलरही अगदी मस्त असा आला आहे. इथे 1 कप तांदळाच्या पिठामध्ये माझ्या 6 ते 7 आंबोळ्या तयार झाले. हे बघा, मी अशा प्रकारे सगळ्या आंबोळ्या ते काढून घेतल्या आणि तुम्ही त्याचा कलर बघू शकता. अगदी मस्त अशी बघता क्षणी खावे असे आंबोळी तयार झाल्या. अगदी मऊ अशी आपली ही आंबोळी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही ही आंबोळी खोबऱ्या चटणीसोबत एन्जॉय करा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले इन्स्टंट असा डोसा. तो अगदी पटकन आपला 20 मिनिटात तयार होतो. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. ना डाळ तांदूळ भिजवायचं, नाही बारीक करायचं किंवा ते फर्मेंट करण्याची गरज नाही. तुम्हाला खाऊ वाटला की तुम्ही असं पटकन हा डोसा आहे तो बनवू शकता आणि त्याचा क्रिस्पीपणाही तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलाच असाल. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. तर आपण रेसिपी पाहूया. इन्स्टंट डोसा बनवण्यासाठी मी इथं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 1 वाटी रवा घेतला आहे. तुम्ही जाड बारीक कसलाही रवा घेतला तरी चालेल, कारण आपण त्याला मिक्सरमध्ये असं छानशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं होता होईल तेवढा रवा आहे तो बारीक करून घ्या. अगदी बारीक मी त्याची पूड करून घेतली. त्यात आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि साईडला तुम्हाला मी इथे साहित्यही दिले, त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलं जाईल, तुम्ही चेक करू शकता. 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं, 2 मोठे चमचे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. सगळे पीठ आहे ते थोडं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये जेवढा रवा होता तेवढा आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. इथे 1 वाटी रव्याला मी 1 वाटी दही घालून घेते. दही आहे ते चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेऊया.
दही आहे ते मी इथं फ्रेश वापरलं आहे, जास्त आंबट दही वापरू नका, नाहीतर डोश्याची टेस्ट आहे ती बदलते. आता ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. मी ते 1 कप पाणी घेतलं आहे. 1 कप न वापरता अगदी थोडं थोडं आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि पिठाच्या गुठळ्या आहेत त्या होऊ देऊ नका. थोडं थोडं करत मी इथे 1 कपभर पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्तही पाणी लागू शकतं. एकसारखं मिक्स करूया जेणेकरून त्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या विरघळल्या जातील. आणि पूर्ण पीठ भिजवल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आता पीठ चांगलं भिजवलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिटं आपल्याला इथं चमच्याने पीठ आहे ते चांगलं मिक्स करत राहायचं, जेणेकरून पीठ थोडंसं हलकं होईल आणि आपला डोसा आहे तो छान कुरकुरीत होतो. ही स्टेप आहे ते तुम्ही स्किप करू नका, अगदी महत्त्वाची टिप आहे ही. एकसारखं 2 मिनटं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला हे पीठ आहे ते झाकून एक 20 मिनटं उबदार ठिकाणी ठेवला तरी चालेल, जास्त वेळ काही नाही लागणार. 20 मिनटं साईडला ठेवून द्या. 20 मिनिटांनंतर आपण पीठ बघूयात. थोडं आपलं पीठ आहे ते चांगलं भिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, ज्या प्रकारे डोशाचं बॅटर असते त्यानुसारच आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं, 1 चमचा साखर घालून घेतली. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तीही तुम्ही वापरला तरी चालेल. आता इथे शेवटी आपल्याला 3 ते 4 चिमूट खायचा सोडा घालून घ्यायचा आहे किंवा बेकिंग सोडा म्हणू शकता. ते घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ज्यावेळेला तुम्हाला डोसा बनवायचा आहे त्यावेळेलाच तुम्ही मीठ, साखर आणि बेकिंग सोड्याचा वापर करा. आता एकसारखं मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता पीठ थोडं फ्लफी झालं आहे. आता आपण लगेच डोसे काढायला घेऊया. गॅसवरती मी डोशांचा तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे. लो फ्लेमवर तवा गरम करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती 2 पळी बॅटर घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं आतून बाहेर असं डोसा आहे तो पसरून घ्यायचा आहे. होता होईल तेवढा आपल्याला पातळ पसरायचा आहे. आणि ते जे तवा आहे तो जास्त गरम नको, हलकासा गरम हवा, नाहीतर डोसा आहे तो पॅनला चिकटू शकतो. आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला डोसा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. वरून तुम्ही तेल, तूप किंवा बटर लावला तरी चालेल, जेणेकरून त्याची टेस्ट आहे ती मस्त लागेल. इथे मी तुपाचा वापर केला आहे. आता लो फ्लेमवर आपल्याला डोसा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे करपूस. आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. आपण पलटून घेऊयात.
हे बघा, अगदी मस्त असा आपला कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. साखर घातल्यामुळे आपल्या डोशाला असा हा कलर छान येतो. त्यानुसार मी दुसरा एक डोसा तुम्हाला काढून दाखवते. 2 पळी बॅटर घालून आपल्याला डोसा आहे तो आतून बाहेर असा हलका पातळ पसरून घ्यायचा आहे. थोडंसं वरचं बॅटर आहे ते कोरडं वाटलं की त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती तूप लावून घ्यायचं. तूप, तेल किंवा बटर तुम्ही काही वापरलं तरी चालेल, पण तुपामुळे टेस्ट अगदी मस्त लागते. लो फ्लेमवर आपल्याला डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे आणि तुम्ही परत डोसा आहे तो पलटून घ्या. तयार झाले आपले इन्स्टंट डोसे. करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. 1 कप रव्याला 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे गव्हाचं पीठ, 1 वाटी दही वापरले. आणि करण्याची पद्धतही अगदी सोपी आहे. अगदी 20 मिनिटात झटपट असा हा आपला नाश्ता तयार होतो. तुम्ही हे डोसे आहेत ते बटाट्याच्या भाजीसोबत एन्जॉय करू शकता. अगदी मस्त असे लागतात आणि तुम्ही त्याचा आवाजही बघू शकता, इतके क्रिस्पी आपले हे डोसे तयार होतात. तर तुम्हाला हे इन्स्टंट डोसे कसे वाटले ते कमेंट्स करून सांगा. आवडले असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील.